हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास अमावस्या तिथी संबंधी महत्त्वाची माहिती सांगणार आहे, पूजाविधी आणि नियम सांगणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, दर्श अमावस्या शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतु शिशिर मास पौष पक्ष कृष्ण तिथी अमावस्या शनिवार दिनांक 18 जानेवारी 2026 रोजी मध्यरात्री 5 मिनिटांपासून ते रविवार दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी मध्यरात्री 1 वाजून 22 मिनिटांपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या दरम्यान करावयाच्या सामान्य धार्मिक सेवा याप्रमाणे आहेत मित्रांनो. प्रथम शनिवार दिनांक 18 तारखेला करावयाच्या धार्मिक सेवा याप्रमाणे आहे. ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदीत स्नान करावे शक्य असता, आपल्या जवळपास असता. पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे, तिथेच काही दानधर्म देखील करावा मित्रांनो. अन्यथा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच म्हणत स्नान करा. आपल्याला गंगेत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होईल मित्रांनो. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र 10 वेळ आपल्याला म्हणायचा आहे मित्रांनो. पूजेचे वस्त्र नेसून दक्षिणेकडे तोंड करा. पितृस्तुती पठण करा. पहाटे संकल्प सोडून पितृस्तुती, पितृस्तोत्र व बाह्य शांती सुक्त एकदा पठण व हवन करा. पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य द्यायचे आहे मित्रांनो. ही पितरांची सेवा सूर्योदयापूर्वीची झाली मित्रांनो. यानंतर सूर्योदय होताच रविवारी 18 तारखेला करायच्या काही धार्मिक सेवा याप्रमाणे. सूर्योदय सूर्याला ओम घृणी सूर्याय नमः वा सूर्य गायत्री मंत्र ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात किंवा गायत्री मंत्राने आपण अर्घ्य देऊ शकता. पाण्यात लाल चंदन, अक्षत, लाल फुले, काळे तीळ व गंगाजल थोडे टाका मित्रांनो. सकाळी 8 ते 10च्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण विधिवत जलतर्पण करू शकता. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त वा पिंडदान रहित श्राद्धकर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री विधिवत पंडितामार्फत करू शकता.
हिरण्यदान देखील द्यायचे आहे मित्रांनो, कारण ब्राह्मण जेवता आपल्या घरी जेवण घेतीलच असे नाही मित्रांनो. अन्न, वस्त्र, जानवेजोड, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती सत्पात्री पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत विधिवत दान करावे मित्रांनो. ब्राह्मण देवतेला दूध, चहा, कॉफी, ऋतुफळे द्या. या वेळेपर्यंत आपण उपवास करावा मित्रांनो. जास्तीत जास्त हा काळ आपल्याला सूर्यास्तापर्यंत नेता येतो मित्रांनो. त्यानंतर दान देऊन उपयोग नाही मित्रांनो. सायंकाळी संपूर्ण घर झाडून धुवून स्वच्छ करा. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्यासह संपूर्ण घर पुसून घ्यावे मित्रांनो. यम दीपदान आपण करू शकता. हे कसे करायचे आपल्याला माहीत आहे मित्रांनो. कणकेचा 4 मुखी दिवा आपल्याला लावायचा आहे किंवा एकमुखी जर आपण करत असाल तर त्याचे तोंड दक्षिण दिशेला हवे आहे मित्रांनो. आता अमावस्या काळात काही पाळावयाचे नियम असे आहेत मित्रांनो. आपले केस व नखे कापू नका. पितृगायत्री मंत्राचा जमेल तेवढा माळेविना करा. 10% हवन देखील आपण नव्याने सुरू करू शकता मित्रांनो. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. किडामुंगीसाठी बारीक रवा व पिठी साखर टाका. कावळा, गाय, कुत्रा, भिकारी यापैकी जे उपलब्ध होतील त्यांना काहीतरी खाऊ घाला. वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळावर लाल धागा 7 वेळा गुंडाळून इष्टदेवतेला स्मरून सोडा मित्रांनो. स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत फूल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी आपण हे अर्धे देऊ शकता. यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा मित्रांनो. जमल्यास आपल्यास वेळ असेल तर या ठिकाणी मंत्रजप देखील आपण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, वरील कर्मकांडापैकी काही करिता संकल्प सोडणे गरजेचे आहे. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर अमावस्येला किंवा पितरांची सेवा आपण दररोज करत असाल तर आपल्याला संकल्प सोडण्याची गरज नाही. पण फक्त महिन्यातून एकदाच करत असाल तर मग मात्र आपल्याला संकल्प सोडावा लागेल मित्रांनो. पण संकल्प सोडलेला चांगला मित्रांनो. जरी आपल्याला थोडं त्यामध्ये 2 मिनिट जरी गेले तरी हरकत नाही, कारण संकल्पाशिवाय आपल्याला आपली पूजा देवतेपर्यंत पोहोचवता येत नाही. आणि जर सेवाच, धार्मिक सेवाच आपली पोहोचली नाही देवतेपर्यंत तर त्यांचा आशीर्वाद देखील आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, तेव्हाच आपण अपेक्षा करू शकतो की आपल्या कर्माचे फळ आपल्याला काहीतरी प्रमाणात मिळू शकेल. मित्रांनो, यामध्ये आपली अजिबात शंका नसावी. धन्यवाद मित्रांनो, कारण शेवटी आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा अमावस्ये संबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.